रामकृष्ण हरी मंडळी, तर ना पालीचं दर्शन घेऊन आम्ही एक मुक्काम केला आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत गोव्याला. आता गोव्याला का गेलो हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. आणि इथं गेल्यावर तर पहिलं वाटलं नव्हतं असं की नारळ पाणी पिताना की इतके हाल होतील आपले स्वतःचे. तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओत बघायला भेटतील. इथं नारळ पाणी पिलो. नारळ पाणी कितीला आहे माहिती आहे का? साठ रुपयाला आहे, साठ रुपयाला. मी तिथं चाळीसला सांगितलं ना तरी घेत नाही. मी त्याला गुगल पे पस्तीस रुपयेच करते पुण्यामध्ये. आपलं पुणे गाव लय भारी, पण तुम्ही काही म्हणा बरं का, कुठे जा पुणे तिथं काय उणे. <laughs> हौसनी गेला पती आणि त्याला फुटली रगत पिती, असं झालंय. आम्ही आलोय गोव्याला. टॅटू, बियर, दारूची दुकान आहेत ठिकाणी ठिकाणी, छड्ड्या बनेल असलंच आहे काही बी. अजिबात आवडलं नाही गोवा. सगळीकडे चौकट आंबट वास येतोय मला, जेवू वाटाना. टिकली पडली बरं, असं नाही की ब्ल्यू कलरची लावली होती, पडली टिकली. अजिबात आवडलं नाही मला गोवा. I लवचा शर्ट तर मी अजिबात I love Goa अजिबात शर्ट घेणार नाही तसला. <laughs> हां, लय हौस होती एकदा गोवा बघायची. मी सारखं सारखं म्हणायची, लय कपडे होती माझ्याकडे, छोटी छोटी कपडे होती की गोव्याला गेल्यावर घालायची होती. हौसच फिटली अक्षरशः. आता जेवण एक रोटी खाल्ली बळबळ, ते पण मला इतकी उलटी येत होती, पण ह्यांच्या भीतीने खाल्ली. म्हणतान की कुठं न्यायच्या लायकीची नाही म्हणून. तसं छान आहे गोवा. तर रामकृष्ण हरी मंडळी, आता ना इथं इतकं सारं शॉपिंग करण्यासारखं होतं ना की विचारू नका सगळं. पण ह्या गोष्टी पुण्यात पण भेटतात, त्यामुळे आपण काहीच घ्यायची हिंमत दाखवलेली नाही. आणि महागाई, आपल्याला सवय बार्गेनिंग करायची, आपल्या हव्या त्या रेटमध्ये घ्यायची. मग इथं काय घेतलं नाही, एन्जॉय केलं फक्त. हा फिश स्पा, आता हे फिश स्पा जो होता त्यात बसायची जरा सुरुवातीला भीतीच वाटली, पण नंतर वीस मिनटं असतो तो स्पाय, तर तो एन्जॉय केला. शंभर रुपये काहीतरी एका वीस मिनटाचे असं आम्ही दोघांनी स्पा घेतला. काय खात असतील बरं हे मासे आपल्या पायाला का जावत असतील म्हणे ह्यानी काय होती डेड स्किन निघती, पण खरंच माझ्या टाचा लय छान झाला जाऊ ह्याच्यामुळं, डेड काय म्हणतात ते फिश स्पामुळं. त्यानंतर ना इथं शॉपिंग तर काही केली नाही, पण आम्ही ना काय केलं, इथलं हे फिश स्पा घेतला आणि त्यानंतर जरा फिरलो. पण इथं घ्यायसारखं काहीच नाही आहे. इथं घ्यायला आहे मला, इथं तर किराणा दुकान तर कुठं दिसलंच नाही मला. सगळी दारूची दुकानं, टॅटूची दुकानं, हेच आहे असलं. खायचं प्यायचं सगळं चिकन मटन ते मासे प्रॉन्स असलंच आहे सगळं. त्यानंतर आम्ही गेलो होतो जरा म्हणजे बोटमध्ये जे असतं ना कसिनोला जायचं होतं मला नाईटला, पण ते काही आमच्याच्याने ते जाणं झालं नाही. आणि तोच आदलाच अनुभव मला, तर त्यांनीच मी थकले, त्यामुळे मी जाऊ शकलो नाही. हे आम्ही बोटवरचं प्लॅनिंग केलं, म्हणजे बोटवर जाण्यासाठी
आपल्यासारखीच लोक आहेत तिकडं विट विटीचं.
स्कुबा डायविंग काम पॅरास्लायडिंग, त्यासोबतच बनाना डाईव्ह, बऱ्याच पाच सहा राईड केल्या आम्ही.
काम विटाचं काम चाललंय. आता हे दोन माणसं सरपण घेऊन आल्यात आणि सगळं आपल्यासारखंच आहे, गावासारखंच, काही वेगळं नाही.
आणि ते बुकिंग केल्याच्या नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मग काय, निवांतच निवांत रूमवर बॅग वगैरे ठेवल्या आणि आम्ही जरा बाहेर गेलो.
फक्त इकडं दारू लय भेटती.
काम होतं आमचं बाहेर. खरं सांगू, इथं पुण्यात तिथं काय ऊन म्हणतो ना, तेच खरे म्हणजे पुण्यासारखं काहीच नाही आहे कुठंच. पुणं लय भारी, पुणं नाही राव सोडायचं. तर ना हे जे चर्च आहे ना, मला लहानपणापासून बघा चर्च बघितलं ना की माझ्या मनात काय माहीत लय भीती वाटते. मला घंटा पण चर्चची वाजली आणि लय भीती वाटते. असं काय माझ्या धर्माविरुद्ध कोणाचं काही म्हणणं नाही आहे माझं, पण माझ्या मनात लहानपणापासून चर्चची घंटा आणि चर्च दिसलं की मला फार भीती वाटते. तो लॉजिक मला आत्तापर्यंत काही समजून आलेलं नाही आहे. तर खूप छान वाटलं इथं जरा हे हवेत फिरून, पण बाकी काही आवडलं नाही.